वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सिंदखेड परीसरामध्ये पुन्हा ढगफुटीसारखा पाऊस. सिंदखेड परिसरात आज पुन्हा एकदा ढगफुटीसारखा पावसाचं दृश्य पाहायला मिळाले. मणिराम खेळ प्रकल्प झाल्याने नाल्यातील पाणी रोडवर आले असून शेतीची व रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. ये जा करण्याची वाट पूर्णपणे बंद झाली आहे. सततच्या पावसामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून प्रशासनाकडून तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
मी सिंदखेड इथला रहिवासी आहे, श्री प्रकाश नारायण गादेवार. आमचं हे मणिराम थड प्रकल्प पूर्ण धुतडी भरून वाहत आहे. आमचं जे सिंदखेडमध्ये याचं हे रस्ता जे आहे मेन, हे रस्त्यावर आत्ता कंबरभर पाणी आहे. आमचं जाण्या येण्याचं पूर्ण म्हणजे संपर्क तुटलेला आहे या गावात. आणि शाळेत जाणारे मुलं, शेतकरी बांधव, आमचे सगळे आमचे गाई जनावरं ढोरं हे काहीच आता या गावामध्ये येऊ शकत नाही. कंबरभर या रोडवर पाणी आहे. तरी प्रशासन श्री आपले केराम साहेब, आमदार साहेब यांनी याच्याकडे लक्ष द्यावे. गावाला म्हणजे भरपूर असं धोका आहे या पाण्यामुळे. आज असं पाऊस झालं की ढगफुटीसारखं दृश्य सिंदखेडमध्ये, या दोन्ही तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये म्हणलं तरी चालते, महाराष्ट्रात म्हणलं तरी चालते, एवढा पाऊस झालेला आहे की अतोनात नुकसान आहे. तरी मला आमदार साहेबांना हात जोडून नम्र विनंती करायची आहे की आमच्या सिंदखेडकडे तुम्ही थोडं लक्ष द्या. आमचं पूर्णपणे म्हणजे पिकं तर नुकसान झालेच झाले आमचे, आमच्या कास्तकाराचं तर काही खरंच राहिलं नाही. पण आमचे रस्ते जे आज आम्ही जायचा रस्ता जे आहे आमचा, त्या रस्त्यावर पण कंबरभर पाणी आहे. आम्ही कुठून जाव, कसं करावं? या पूर्ण मणिराम थड जे प्रकल्प आहे ते पूर्ण धुतडी भरून वाहत आहे आणि नदी नाले पूर्ण एक झालेले आहे. त्याच्यामुळे आमचं पूर्ण संपर्क तुटलेला आहे जायचं, कुठंच जाऊ शकत नाही आम्ही, कुठे येऊ शकत नाही. आता डिलेव्हरीचे पेशंट वगैरे जर इथं आले तर त्यांना कुठून न्याव, कसं न्याव, याची खूपच मोठी अडचण आहे या रोडच्या पाण्याचं. बस एवढं बोलून मी माझं संपवतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.